पहिल्यांदा स्वतःची किंमत करा, कोणाच्याही दारात जाऊ नका. अभंग आपल्याला काय शिकवतो, कोणाच्याही दारात, देवाच्या दारात जा, पण देवाचं द्वार कळलं तर पाहिजे ना. पण देवाच्या द्वारात जायच्या पूर्वी इतराच्या दारातून मागे फिरा. याला गुरुमान, त्याला गुरुमान. परवा दिवशी 2-3 दिवसापूर्वी एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि ती मलाच आता शिकवायला लागली. गादी फार चांगली बरं का भगवान बाबांची. आणि बाबांनी एक शिकवलेलं आहे, जो बसणार आहे त्यांनी ऐकून घ्यायचं असतं. मग त्यांनी ते मला सांग, महाराज ते असं आहे तसं आहे, पुण्य याला म्हणतात, ज्ञान त्याला म्हणतात, सगळं ऐकून घेतलं. माझ्याजवळ एक मुलगा होता, तो बाई गेल्यानंतर मला विचारलं, तुम्ही काय ऐकून घेतलं? म्हणलं आपल्याला काय पैसे लागले ऐकून घ्यायचे, काय लागले? काय नाही. नाही पण ऐकून घेता कसं, यालाच परमार्थ म्हणतात. लक्षात आलं? ऐकून घेणं हा पहिला परमार्थ आहे. विरोध केला ना तुमचा अहंकार जागा झाला, तुमचा इगो हर्ट झाला. मार्केट नेहमी तुमचा इगो हर्ट करत असतं. हा मार्केटिंग पॉईंट आहे. इगो हर्ट कर, तुमची काय ताकद आहे हे घ्यायची, लगेच तुमचा अहंकार, मी का घेऊ शकत नाही, जमीन विकेल, पण घेतल्याशिवाय. तुम्ही जेवढ्या जाहिराती पाहता ना, हे तुमच्या अहंकाराला जागं करतात. जगात आतापर्यंत अशी क्रीम निघाली नाही जे काळ्याला गोरं करू शकेल. 4000 कोटीचा व्यवसाय आहे तो क्रीमचा. आणि मी माझे गुरुजी जे आहेत ना, ते मुंबईमध्ये मला एक काम सांगितलं त्यांनी, तिथं तेल काढून मिळतं मुंबईमध्ये एका ठिकाणी. मी गेलो ते तेल काढायला, बदामाचं तेल होतं, हातात समोरासमोर काढून देतात. मी तिथे उभा होतो, त्यांनी 4-5 तेल ठेवलेले होते. एक जण आला आणि त्यांनी सांगितलं की तेल पाहिजेत, माझे केस जरा चाललेत म्हणून केस पाहिजे. त्यांनी मस्त एक तेल काढलं, 2-3 तेल त्याच्यामध्ये टाकलं आणि त्याला दिलं. मी त्याला विचारलं कोणासाठी नेतो? म्हणजे माझ्यासाठी. काय झालं? म्हणे केस जरा कमी होत आहेत म्हणून तेल. मला काय नाही वाटलं. तो गेला आणि हसायला लागलो मी एकटाच. ज्याच्याकडून घेत होता तो टक्कल होता तो. ते माझा अनुभव. मला वाईट काय वाटलं, ज्याच्याकडून घेतोय डोळे उघडून तरी बघ कोणाच्या दारात उभा आहे, कुठे उभा आहेत आपण, कोणाकडून काय. जो समोरचा दुखी आहे त्याच्याकडून आपण आनंदाची अपेक्षा करतो, तो टेन्शनमध्ये आहे आणि तुम्ही जाऊन त्याला दुःख सांगता. त्याचा प्रॉब्लेम आहे ना ते, मी दुखी आहे म्हणून. तुम्ही तिथं आनंद शोधता कुठं, घेता कुणाकडे? दार महत्वाचं आहे. आणि मी खूप लहान वय होतं, 21-22 वर्षाचं वय होतं त्यावेळेस. ते मला ते मुंबईचं हसू यायला लागलं. म्हटलं मुंबईची जर ही परिस्थिती, कोणाच्याही दारात उभं राहतात, खेडेगावातल्या आणि ग्रामीण भागातल्या अज्ञानी लोकाला, अंधश्रद्धाळू लोकाला काय समजून सांगावं, काय बोलावं? मग ज्ञानोबारायांनी ग्रंथ निर्माण याच्याकरता केलेत. लक्ष देऊन ऐका, कोणाच्याही दारात उभं राहू नये माणसाने, म्हणून ज्ञानेश्वरीच्या दारात उभं राहिलं पाहिजे. कोणतंही ज्ञान लागो तुम्हाला, व्यावहारिक ज्ञान लागो, साधनेचं ज्ञान लागो, परब्रह्माचं ज्ञान लागो, सगळं ज्ञान माऊलीच्या दारात उभा राहा. जयाचे द्वारी सोन्याचा द्वारी, तिथं उभा राहा. Haripath कशाला बरं, माऊली तुम्हाला डायरेक्ट सांगतात, कशाला इतराकडून मदत घेता तुम्ही?